स्वतंत्र ग्रामपंचायत अधिकारी युनियनचे दुसरे राज्यस्तरीय अधिवेशन छत्रपती संभाजी नगर येथे पार पडले. छत्रपती संभाजी नगर येथील रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे कामगार प्रशिक्षण केंद्रात महाराष्ट्र राज्य स्वतंत्र ग्रामपंचायत अधिकारी युनियनचे दुसरे राज्यस्तरीय अधिवेशन आणि वार्षिक आमसभा संघटनेचे राज्याध्यक्ष देवानंद फुलझेले यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 11 आणि 12 जानेवारी 2025 रोजी संपन्न झाले. याप्रसंगी उद्घाटक म्हणून छत्रपती संभाजी नगर येथील अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक सिरसे, मुख्य मार्गदर्शक म्हणून स्वतंत्र मजदूर युनियन संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष जे. एस. पाटील, तसेच स्वतंत्र मजदूर युनियनचे राष्ट्रीय उपाध्यक्ष एन. बी. जारोंडे, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेचे राज्याध्यक्ष डॉक्टर संजय घोडके, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत चंद्रहास ढोकणे, स्वतंत्र मजदूर युनियनचे राज्य सहसचिव गणेश उके, संघटनेचे सरचिटणीस श्यामराव नागदेवे, मानद राज्य अध्यक्षा मीनाक्षी बनसोड, बाबासाहेब हजारे इत्यादी विचारमंचावर उपस्थित होते. 2 दिवस प्रचंड उपस्थितीत संपन्न झालेल्या या अधिवेशनाची सुरुवात राष्ट्रगीत आणि महाराष्ट्र गीताने झाल्यानंतर अधिवेशन प्रास्ताविकेचे वाचन करण्यात आले. याप्रसंगी पदोन्नतीमधील आरक्षण पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्याच्या मागणीसह 20 ग्रामपंचायतीमागे एक विस्तार अधिकारी पद निर्माण करणे, ग्रामपंचायत अधिकाऱ्यांचे वेतन पुनर्निर्धार करणे, ग्रामपंचायत अधिकारी यांच्यावर लादण्यात येणारे अतिरिक्त काम कमी करणे, आदर्श ग्रामपंचायत पुरस्कारप्राप्त ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना आगाऊ वेतनवाढ लागू करणे, महिला ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना सायंकाळी 6:30 नंतर कार्यालयीन कामकाज करण्यास भाग न पाडणे, एकाच व्यक्तीद्वारे माहिती अधिकार कायद्याचा गैरवापर करून अनेक ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना मानसिक त्रास देण्यावर पायबंद घालणे इत्यादी ठराव सर्वानुमते पारित करण्यात आले.